छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ठिकाणी प्रचंड असा पाऊस चालू आहे आणि पावसातून वाचण्यासाठी मराठा बांधवांनी अशा पद्धतीने महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगवर आपला आसरा घेतलेला आहे. पण बिल्डिंगच्या बाहेरच मराठा बांधवांना थांबता येणार आहे. बिल्डिंगचं जे गेट आहे महानगरपालिकेचं ते बंद आहे. तुम्ही बघत आहात हे बिल्डिंगचं गेट आहे. अधिकारी मधून बाहेर बघत आहेत, परंतु मराठा बांधवांना मध्ये येणं शक्य नाहीये. आता पाऊस जरी सुरू असला तरी पावसातून वाचण्यासाठी मराठा बांधव इथं बाहेर या ठिकाणी थांबलेले आहेत. मित्रांनो, ही दृश्य आहेत छत्रपती CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal जे आहे त्या तिथली ही सगळी लाईव्ह दृश्य आपण बघत आहात. तुम्हाला विनंती आहे, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल जास्तीत जास्त शेअर करा. मुंबई इथली लाईव्ह दृश्य आणि लोकांच्या काय भावना आहेत ते आपण आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण लाईव्ह असणार आहे, त्यामुळे इथली थेट दृश्य तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. सध्या नुकताच जोराचा पाऊस येऊन गेलेला आहे, हे सिच्युएशन परिस्थिती बघू शकता. आणि इथे आता मराठा बांधव पाऊस आल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आराम करत होता किंवा त्यांनी आडोसा घेतला होता, परंतु आता थोडासा पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे मराठा बांधव अशा पद्धतीने आडोशाला जो थांबला होता तो परत पुढे यायला सुरुवात झालेली आहे. पण पाऊस सुरू आहे, परंतु काही बांधव पाऊस सुरू असताना सुद्धा या पावसाच्या म्हणजे पावसात भिजत आहेत, आनंद घेत आहेत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जे आहे, मैदान आहे, या मैदानाच्या एक्झॅक्ट जवळच म्हणजे 5 मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान आहे आणि या आझाद मैदानावरच मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. आता सध्या CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal हे जे ठिकाण आहे या ठिकाणची ही दृश्य आहेत. प्रचंड पाऊस नुकताच येऊन गेलेला आहे, अजूनही पाऊस सुरू आहे, त्यामुळे मराठा बांधवाची थोडीशी तारांबळ उडालेली आहे की अशा पावसात आपण नेमकं काय केलं पाहिजे. आणि इथं थांबण्यासाठी, पावसातून वाचण्यासाठी जास्त जागा उपलब्ध नाही आहेत. महानगरपालिकेची एक बिल्डिंग आहे, तुम्ही बघत असाल CSTच्या समोर, तर या बाहेरच महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे तिच्या बाहेरच अशा पद्धतीने मराठा बांधवाने आडोसा घेतलेला आहे. परंतु बाहेरच्याच बिल्डिंगमध्ये मराठा बांधवाला थांबता येणार आहे, मध्ये जाणं शक्य नाहीये. मध्ये गेट बंद आहे, त्यामुळे गेट बंद असल्यामुळे महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या बाहेरच थांबून मराठा आंदोलक जे आहेत पावसातून वाचण्यासाठी आडोसा घेतलेला आहे. आता थोडा थोडा पाऊस कमी होत आहे. महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या समोर CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगची दृश्य आपण बघत आहात. रेल्वे स्टेशन आहे, शेवटचं रेल्वे स्टेशन आपण म्हणू, आणि या CSTच्या एक्झॅक्ट बाहेरच 5 मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान आहे, जिथं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. आता जर परिस्थिती आपण पाहिली, ही गर्दी पाहिली तर कुठं ना कुठं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मुंबईमध्ये जाम झाल्यासारखी परिस्थिती आहे. नेहमी इथं रहदारी असते, गर्दी असते, पण CSTवर जणू काय मराठ्यांनी ताबा घेतलाय की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कारण जिकडे तिकडे फक्त मराठा बांधव या ठिकाणी दिसत आहेत. पाऊस सुरू असल्यामुळे CSTच्या समोर सध्या गर्दी कमी आहे. मराठ्यांनी अशा पद्धतीने महानगरपालिकेची काही काही बिल्डिंग आहेत, पाऊस असल्यामुळे अशा काही काही ठिकाणी त्यांनी आडोसा घेतलेला आहे. अशा ठिकाणी मराठा बांधव ते थांबलेले आहेत पावसातून वाचण्यासाठी. आता हळूहळू पाऊस कमी होईल. पाऊस कमी झाल्याच्या नंतर परत मराठा बांधव जे आहेत बिल्डिंगकडे म्हणजे CSTचं जे पुढले स्पेस आहे त्या स्पेसकडे जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. सध्या प्रचंड गर्दी आपल्याला बघायला भेटत आहे. सध्या मुंबई म्हणजे भगवीमय मुंबई झालेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. ही दृश्य आपण पाहत आहात, हे लाईव्ह आपण पाहत आहात, हे थेट दृश्य आहेत. तुम्हाला अशी विनंती आहे, तुम्ही हा लाईव्ह जिथून कुठून पाहत असाल तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा. मुंबईतली CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal इथली दृश्य आहेत आणि तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून थेट इथे काय घडत आहे हे सर्व दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसातून वाचण्यासाठी मराठा बांधवांनी अशा पद्धतीने महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगचा आसरा घेतलेला आहे. मुंबईमध्ये नेहमीच पाऊस असतो, सध्या सुद्धा पाऊस सुरू आहे. काल सुद्धा पावसामुळे मराठा बांधवाची खूप तारांबळ उडाली होती, गैरसोय झाली होती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून याबद्दल आपण वेळोवेळी आवाजही उठवला आहे की कशा पद्धतीने पावसामुळे मराठ्यांची गैरसोय झाली, तर खाण्याची राहण्याची कुठलीही सोय नव्हती. आता सध्या सुद्धा आपण बघत आहात की पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळे आता लाखोच्या हजारोच्या संख्येने इथं मराठा बांधव आलेले आहेत, त्यामुळे कुठं थांबायचा असा हा प्रश्न पडलेला आहे. बरेचसे बांधव अशा पद्धतीने महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या स्पेसमध्ये गर्दी करून थांबलेले आहेत. जो कोणी हा लाईव्ह बघत आहे अशाच पद्धतीचे थेट दृश्य तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. CST येथील ही थेट दृश्य आहेत. महानगर CST Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनलची ही बिल्डिंग, हिचं खूप ऐतिहासिक असं महत्त्व आहे. मुंबईची ही ओळख आहे. मुंबईची ओळख या बिल्डिंगशिवाय होऊ शकत नाही. CSTची ओळख आहे, शेवटचं ठिकाण आहे. यानंतर समुद्र सुरू होतो, त्यामुळे असं म्हणू की रेल्वेचं हे शेवटचं ठिकाण आहे आणि या शेवटच्या ठिकाणाहून अगदी हाकेच्या अंतरावर आझाद मैदान आहे. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील किंवा सरकार त्यांच्या उपोषणामध्ये काय तोडगा काढतं हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे.
ही बिल्डिंग, या बिल्डिंगला ऐतिहासिक असं महत्त्व आहे आणि मराठा बांधव पावसापासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत. सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळे मराठ्यांची थोडीशी तारांबळ उडालेली आहे. प्रत्येक जण अशा पद्धतीने ज्यांच्याकडे छत्र्या आहेत, पावसापासून वाचण्यासाठी काही गोष्टी आहेत, ते बांधव जे आहेत ते रोडवरती फिरत आहेत. पण ज्यांना काहीच ऑप्शन नाही आहे, ज्यांच्याकडे रेनकोट नाही आहे, छत्र्या नाही आहेत, मग अशा बांधवांनी काय करायचं, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी मराठा बांधवांनी आडोसा घेतलेला आहे. अशा आडोशाच्या ठिकाणी थांबलेले आहेत. आता इथं गाणे लावलेले आहेत मराठा बांधव. पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये मराठा बांधव जो आहेत, प्रचंड पाऊस सुरू असताना त्यांचा हा जोश, त्यांचा हा आनंद आपण बघू शकता. मित्रांनो, ही दृश्य आहे CST च्या समोर, हे CST आहे. मित्रांनो, आता सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसातली दृश्य आहेत. प्रचंड असा पाऊस आहे. CST मध्ये काय घडतंय ते आपण बघत आहोत. मित्रांनो, मराठ्यांचा पाऊस असला, वारा असला, काही असला तर जोश कमी होणार नाही.
मनोज यांनी दिलेल्या सूचना सर्वांनी पालन करायचं आहे.
दिनेश, चलो
मनोज यांनी दिलेल्या सूचनाचे सर्वांनी पालन करायचं आहे. गर्दीच्या ठिकाणी आपापले रस्ते सांभाळा.
चलो. तर पुढली दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. खाली उतर काय धर,
मनोज यांनी दिलेल्या सूचनाचे सर्वांनी पालन करायचं आहे.
अरे इकून धर ना, चल पुढे. अरे
मनोज यांनी दिलेल्या सूचनाचे सर्वांनी पालन करायचं आहे.
पाऊस.
मनोज यांनी दिलेल्या सूचनाचे सर्वांनी पालन करायचं आहे.
मित्रांनो, प्रचंड असा पाऊस आहे, तरी सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत हे दृश्य आणणार आहे. सध्या CST या ठिकाणचे हे दृश्य आहेत.
मनोज दादा यांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे.
थोडी थोडी छत्री राहू दे. मित्रांनो, पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये मराठ्यांचा जोश बघा.
मोबाईल तर पैसे सांभाळा. मनोज दादा यांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे.
पाऊस सुरू आहे, थोडक्यात ट्रॅफिक जाम सारखी परिस्थिती. सध्या ट्रॅफिक जाम आहे, गाड्या थांबलेल्या आहेत आणि मराठा बांधवाचा जोश बघा. CST आहे, छत्रपती शिवाजी टर्मिनलच्या समोरचे दृश्य आहेत. थोडी छत्री राहू दे ना. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणची दृश्य आहेत. प्रचंड असा पाऊस आहे आणि या पावसामध्ये मराठा बांधव आपला आनंद सेलिब्रेट करत आहेत, आंदोलनाला आलेले आहेत. थोडक्यात मुंबई जाम सारखी परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता डाव्या साईडला एक बस आहे, गाड्या आहे, ट्रॅफिक आहे, सर्व थांबलेलं आहे. परंतु मराठा बांधव अशा पावसामध्ये सुद्धा आपला आनंद सेलिब्रेशन करत आहेत.
दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे.
वारंवार अनाउन्समध्ये सांगण्यात येत आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाचं पालन व्हायला पाहिजे.
मनोज दादांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे.
हे दृश्य आपण बघत आहात CSTच्या समोरचे दृश्य.
मनोज दादांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करा. गर्दीच्या ठिकाणी आपला मोबाईल पैसे सांभाळा.
मित्रांनो, CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal या ठिकाणची दृश्य आहेत. पाऊस पडतो मित्रांनो आणि अशा पावसामध्ये सुद्धा म्हणजे मराठ्यांचा जोश काही कमी होताना दिसत नाहीये. अशा पावसामध्ये सुद्धा ते डान्स नाचताना हे दिसत आहेत बांधव.
मनोज दादांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे. मनोज दादांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे. गर्दीच्या ठिकाणी आपला मोबाईल, पैसे पैसे सांभाळा. 12 चालत राहा.
मित्रांनो, प्रचंड असा पाऊस चालू आहे. दादा राहू द्या ना थोडेसे, थोडेसे राहू द्या मदत. प्रचंड असा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये बघा बरेचसे बांधव जास्त पाऊस असल्यामुळे आता मध्ये सरकत आहेत, कारण पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये आनंद डान्स करत आहे, नृत्य करत आहेत आणि बरेचसे बांधव अशा पद्धतीने बाजूला थांबत आहेत. प्रचंड असं मराठ्यामध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे.
सर्वांनी पालन करायचे आहे. गर्दीच्या ठिकाणी सर्वांपासून सावध राहा.
मित्रांनो, प्रचंड असा पाऊस आहे आणि या पावसामध्ये मराठ्यांचा डान्स, नृत्य म्हणजे भिजलेले आहेत. पाणी, पाऊस, वारा कुठलीही तमा न करता मराठ्यांचा हा उत्साह, आनंद आपण बघत आहात. खेड्यातून आलेले बॅग आहेत बऱ्याच जणांकडे, पण हे पावसात भिजत. अरे
मनोज दादांनी दिलेल्या सूचनांचे सर्वांनी पालन करायचे आहे. गर्दीच्या ठिकाणी सर्वांपासून सावध राहा.
लागेल का नाही भैया? छत्री राहू दे ना.
मित्रांनो, प्रचंड असा पाऊस आहे आणि या पावसामध्ये ही गर्दी आपण बघत आहात. मराठा बांधव इथं नृत्य करत आहेत. पावसामधला हा डान्स आहे, पावसामधलं हे नृत्य आहे. आणि नक्की बघा, फुगड्या घालताना सुद्धा काही बांधव दिसत आहेत. मित्रांनो, हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. सध्या ही दृश्य आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इथली लाईव्ह दृश्य आहेत, तिथलं थेट प्रसारण आहेत. मराठा बांधव आपल्याला दिसत आहेत नृत्य करताना, डान्स करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. बरेचसे मराठा बांधव असे पावसातून वाचण्यासाठी महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये सुद्धा थांबलेले आहेत.
आओ, भीड़ में शामिल होना पड़ा।
सध्या पाऊस सुरू आहे, पाऊस कमी होणं खूप गरजेचं आहे, परंतु पाऊस सुरू असताना सुद्धा मराठा बांधवाचा जोश आपल्याला बघायला भेटत आहे.
CST.
कशा पद्धतीने जोशात मराठा बांधव या पावसामध्ये, छत्र्या आहेत, वरून धोधो पाऊस आहे, परंतु बरेचसे मराठा बांधव आहेत ते अशा पावसामध्ये सुद्धा नाचताना, नृत्य करताना, डान्स करताना सुद्धा दिसत आहेत. आणि बरेचसे बांधव अशा पद्धतीने
क्या बोल रहा था?
पावसाळा आडोशाला थांबलेले आहेत.
जल्दी भाग गए
ही दृश्य आहेत, लाईव्ह आहे CST Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनलच्या बाहेरचे दृश्य आहेत.
हैं? पर्दम क्या बोल रहा है? जल्दी भाग गए। देख लो, इसमें सब खड़ी है।
थेट दृश्य तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. चला, भिजावं लागेल आता, भिजावं लागेल. चला, पुढली अशीच दृश्य जी आहेत, कुठं काय काय घडतंय CST या ठिकाणचे दृश्य आहे ते आम्ही दाखवणार आहे. बरेचसे मराठा बांधव जे आहेत पावसापासून वाचण्यासाठी अशा पद्धतीने थांबलेले आहेत, आडोशाला थांबलेले आहेत. पाऊस सुरू आहे आणि बरेचसे मराठा बांधव जे आहेत नृत्य डान्स करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत.
पाऊस सुरू आहे मित्रांनो आणि अशा पावसातली ही दृश्य आहेत. आमचा प्रयत्न आहे की तुम्हाला CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal या ठिकाणची थेट दृश्य दिसली पाहिजे, कळालं पाहिजे की सध्याची काय परिस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये काय परिस्थिती आहे हे आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. परंतु तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जो कोणी हा लाईव्ह बघत आहे तुमच्यापर्यंत सध्याची CSTची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलची दृश्य आहे तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्हालाही कळालं पाहिजे की सध्या CST या ठिकाणी काय चालू आहे. बरेचसे मराठा बांधव उपोषणाला कपडे काढून बसलेले. CST या ठिकाणची दृश्य आहे. CST या ठिकाणी मराठ्यांनी आंदोलन आपण बघत आहात, कशा पद्धतीने हे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. प्रचंड अशी गर्दी आहे आणि अशा धोधो पावसामध्ये सुद्धा मराठा बांधव जे आहेत ते नृत्य डान्स करताना आपल्याला दिसत आहेत. ही गर्दी, हा आनंद, हा उत्साह आपण बघू शकतो. दिनेश, काय इथं जाऊ वरती, तू थांब इथं तोपर्यंत मी पण जातो वाटलं इथं दाखव. दिनेश देता येईल का?
मी वायर सगळं
थांब रे. ते धर बरं थोडंसं तिथं ना, हा, आले व्यवस्थित धर.
नाही नाही काय. मित्रांनो, CST या ठिकाणचे दृश्य आहेत, गर्दी आहे. पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल शेवटचं ठिकाण आहे, त्या ठिकाणचे दृश्य आपण बघत आहात. मित्रांनो, हे दृश्य आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, शेवटचं ठिकाण, शेवटचं रेल्वे स्टेशन. मराठ्यांचा जोश बिलकुल कमी नाहीये. प्रचंड उत्साहाच्या वातावरणात मराठा आंदोलक जे आहेत ते पावसामध्ये सुद्धा आनंद घेताना दिसत आहेत. उत्साह आपल्याला दिसून येतोय.
हॅलो, सगळेजण लक्ष देऊन ऐका. समाज बांधवांना मागे कृपया
प्रचंड अशी गर्दी आहे, ट्रॅफिक जाम झालेली आहे. एका साईडने आपण बघू शकता, इथं ट्रॅफिक जाम झालेली आहे, बस थांबलेली आहे, काही वाहनं थांबलेली आहेत. आणि मराठा बांधवाचा हा उत्सव म्हणजे CST च्या समोर हे CST आपल्याला दिसत आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
सर्वांनी लक्ष देऊन ऐका. इथं सर्वांनी लक्ष देऊन ऐका. मनोज दादा बोलणार आहे तुमच्या सर्वांसोबत माईकवर. प्लीज कृपया करून शांत घ्या. हा रोड जो आहे इथनं अँब्युलन्स पास होतात, सगळ्या होतात, त्या व्यवस्थेला आपण धक्का पोचवायचा नाही आहे. ओके, मनोज दादांच्या नावाला गालबोट लावायचं नाही आहे आपण, बरोबर?
मनोज दादा जरांगे यांचा संदेश आलेला आहे बांधवांसाठी की इथं तुम्ही रस्ता ब्लॉक करू नका, यामुळे इथून रुग्णवाहिका पण जाते.
एकच मिनिट थांबा, दादा बोल.
आणि जरांगे पाटील बोलणार आहेत आता, आपल्याला बघायचं आहे की ते काय बोलतील. तर जरांगे पाटील यांचा संदेश आलेला आहे की रोडवर हा रोड जो आहे तो ब्लॉक करू नका, रस्ता मोकळा करा. याच रस्त्याने ॲम्ब्युलन्स सुद्धा जातात, त्यामुळे हा जो रस्ता आहे तो मोकळा करा. हा रस्ता म्हणजे मेन रस्ता आहे. इथं हे CST च्या पुढली दृष्टी आहे, ती CST तुम्ही बघत आहात, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. आणि पुढे अशा पद्धतीची गर्दी आपण बघत आहात. सध्या पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामधली ही दृश्य आहेत. अक्षरशः कोणीही बघितलं तर तो भारावून जाईल अशा पद्धतीची दृश्य आहेत. मराठा समाजाच्या इतिहासातला सर्वात मोठा लढा, सर्वात मोठं आंदोलन असं म्हणता येईल.
ऐका, दादानी सांगितलं फक्त विनाकारण ट्रॅफिकला त्रास करायचा नाही आहे.
मुंबई पहिल्यांदा अशा पद्धत.
आपापल्या आपापल्या गाडीत जाऊन बसा. ओके, सगळ्या ट्रॅफिक रूलला फॉलो करा, पोलिसांना सहकार्य करा. अजिबात आपल्या उपोषणाला दादा माईक लगा. आपल्या सर्वांच्या कष्टाला लाल केला असं अजिबात आपण करायला नको, बरोबर.
जरांगे पाटलाचा संदेश आलेला आहे की रस्ता मोकळा करा, रोड
दादांनी एकच सांगितलंय की ट्रॅफिकला कुणी अडथळा करायचं नाही आहे. इथं सगळ्यांच्या खाण्यापिण्या, ऐका, सर्वांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था दादा तिथनं करायला लागल्या तिथं. ओके, फक्त अँब्युलन्स वगैरे जाणारा रोड आहे फक्त इथं. आता दादा व्हिडिओ कॉलवर बोलून सांगितले दादा मी, बरोबर. थांबायचंच आहे आपण, हा? आरक्षण मिळेपर्यंत थांबायचं आहे.
रस्ता मोकळा केला. मित्रांनो, हे CSTच्या बाहेरचे दृश्य आहे. प्रचंड असा पाऊस आहे आणि प्रचंड अशा पावसामध्ये सध्या आपल्याला मराठा बांधव दिसत आहेत. रस्ता ब्लॉक आहे आणि ह्या ठिकाणचे दृश्य आहे.
ट्रॅफिक अडचणीत आणू नका.
धन्यवाद.
बाहेरांना दादांचा आदेश आला आहे. प्रत्येकाने आपापल्या गाड्या तिथे पार्किंग लावल्या, तिथे जाऊन बसा. दादांनी सांगितलं, आपापल्या गाड्या एक साईडला लावा कुठेतरी आणि आराम करा. राईट साईडची बाजू टोटल मोकळी करा, लेफ्ट साईडला या इकडे.